तुर्भेमध्ये 8 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झालाय. शेजारच्या व्यक्तीनेच हा अत्याचार केल्याची माहिती आहे. तुर्भे पोलिसात पोक्सो अंतर्गत आता गुन्हा दाखल झाला. नराधम अहमद कुरेशीला बेड्या ठोकण्यात आल्या. 2 दिवसांपूर्वी तुर्भे पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शेजारच्या व्यक्तीनं शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली होती आणि त्यानुसार पीडित मुलीच्या पालकांनी तुर्भे पोलीस ठाण्यात त्याबाबत तक्रार केली होती. या तक्रारीवरून तुर्भे पोलिसांनी आरोपी एमजद संदलजी कुरेशी याला आता ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला.
घरी एकटी असल्याचे पाहून घरामध्ये आतमध्ये घुसून त्या मुलगीला धमकावून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून तिचे कपडे फाडले अशी तक्रार प्राप्त झाल्याने तत्काळ पोलीस ठाण्याच्या पथकाच्या मार्फतीने सर आरोपीला तत्काळ ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 364/25 हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.